नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी कांचन या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं उरुळी कांचन केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न होतं. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत ती पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, तुमचं नाव काय?
विकास वाघमोडे.
कुठलं गाव दादा?
माळशिरस.
माळशिरस. आणि हे बैलाचं नाव काय, कुठून आणलं आहे?
ह्यो बैल चंद्रपुरीतला आहे.
चंद्रपुरीतलं आहे. बरं, काय नाव आहे याचं?
त्या मामांचा बैल आहे ह्यो.
काय नाव आहे?
जॉन्ट्या नाव आहे.
जॉन्ट्या नाव आहे. आणि आज कुणाबरोबर पाळणार आहे?
आज ह्या नंद्याबरोबर आहे.
नंद्याबरोबर आहे. मित्रांनो, जॉन्ट्या आणि नंद्याची जोडी पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले उरुळी कांचनच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा?
शंभू.
शंभू. गाव कुठलं?
कलेढोण.
कलेढोणकरांचा शंभू आहे. आज कोणाबरोबर पळणार आहे दादा? उरुळी कांचनचा आहे. तुमचं नाव काय दादा?
दादा पाटील.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्ही. मित्रांनो, हक्क नाही आहे ना, वजीर आहे. गाव कुठलं दादा तुमचं? नाशिक. एवढ्या लांब आलाय? बरं, कशी काय जोडी पळणार आहे? कन्हैयाबरोबर कोण आहे?
कन्हैया बरोबर राणा येऊ राहिलाय कराडावरून.
आणि ह्याच्याबरोबर वजीर बरोबर?
नाही, हा पण तिकडे जाणार आहे.
तिकडे जाणार आहे, म्हणजे पळणार नाही आज आज इकडे.
पळायला नाही तो पळायला.
जाती झालेलं बैल आहे.
बरं बरं.
7-8 बैल आहे.
बरं बरं, त्याच्या आदत वासरू कुठलं?
बरोबर आदत वासरू येणार आहे.
कराडचं.
कराडचं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, मायणीचा चंद्र आलाय. कोणाबरोबर पळणार आहे मित्र आज?
इथलं जो वासरू आहे, नाव माहित नाही.
बरं बरं, इथलं वासरू बरं आहे. चला शुभेच्छा. मित्रांनो, मोने आलाय. मोन्याचं गाव कुठलं?
मावळ.
मावळचा मोने. आणि कोणाबरोबर पळणार आहे?
थेरगावचा सारख्या.
थेरगावच्या सर्जाबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शंभू आणि शूटर आहे. गाव कुठलं आहे? काजडचं आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, संसरकरांचा शंकर आणि सोन्या पण आलाय. घरचा साज आहे. घरचाच साज पळणार का? दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
सचिन शिंदे संसद.
बरं बरं, आज कसं काय घरचा साज पळवायचं ठरवलं?
आज भरपूर मैदान आहे, त्यामुळे म्हणलं आपल्या घरचीच पळूया.
ह्या पण मैदानाला चांगला प्रतिसाद दिलाय सगळ्या बैलगाडी मालकांनी.
हो.
पहिल्यांदाच भरते उरुळी कांचनमध्ये, मला वाटतं तुमच्या माहितीने पहिल्यांदाच असेल.
पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच.
कसं आहे फाटी वगैरे बघून आला?
एकदम छान आहे.
पळायला थांबायला वगैरे जागा?
हो, एकदम व्यवस्थित. नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन आहे. बरं.
आयोजकांनी नियोजन एकदम व्यवस्थित केलं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ह्याचं नाव काय दादा? ह्या बैलाचं शंभू. मित्रांनो, शंभू ह्या. गाव कुठलं तुमचं दादा?
कोपर्डे.
कोपर्डे कुठं आलं?
कर्जत तालुका.
कर्जत तालुका, अहिल्यानगर जिल्हा. बरं बरं, एवढा लांब आलाय?
हो.
आणि कसं काय इकडं आज कसं काय नियोजन आहे ह्याचं?
जोडीदाराने केलं.
बरं, जोडीदारानं केलं आहे. पहिल्यांदाच आला ह्या भागात पळायला का?
नाही, बऱ्याच वेळा आले.
बऱ्याच वेळा आलेला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
रायबान.
मित्रांनो, रायबान आहे. रायबानचं गाव कुठलं दादा?
पांडे.
पांडे. आणि हा पलीकडचा?
मुन्ना आणि राजा.
मुन्ना आणि राजा. रायबान बरोबर कोण आहे आज नियोजन?
रायबान बरोबर ते इथलं उरुळी कांचनमधलं वासरू.
बरं, आणि हे ह्याच्याबरोबर?
मुंगळा आहे हिंद केसरी.
बरं, चला सासवडचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. साहेब आहे मित्रांनो, साहेबाचं गाव कुठलं दादा?
सदाशिवनगर का? आणि कुणाबरोबर पाळणार आहे साहेब आहे?
काय माहीत नाही.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजा हा गाव कुठलं राजाचं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. बरंच लांब आलाय की हो.
हो.
तर कुणाबरोबर नियोजन आहे ह्याचं?
हे गराडे पुरंदर मधून आहे पहिला त्यांच्या.
बरं बरं. मित्रांनो, हा राजा आहे बघा. पहिल्यांदाच आला काय दादा?
हो, पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदाच आलेला आहे मित्रांनो आदत पळायला. बघू आता हे मैदानात काय कसं धुमाकूळ करतोय हा. हां, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, शिर्डीचे प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत सरपंच रामभाऊ पांढरे. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय आज दादा बऱ्याच लांब आलाय आज?
हो हो.
कुणाला घेऊन आला, कोणकोणती बैल आणली?
चाळीसगावचा रुद्र आहे.
मित्रांनो, चाळीसगावचा रुद्र आणि ह्याचं नाव काय?
पाखऱ्या पाखऱ्या.
पाखरे आहे. सरपंच, बऱ्याच दिवसांनी भेट झाली आपली. सध्या आता बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये डोपिंग टेस्टच्या संदर्भामध्ये बरीच चर्चा सुरू आहे. तुमचं डोपिंग टेस्टच्या संदर्भामध्ये काय मत आहे?
डोपिंग टेस्ट ही झालीच पाहिजे.
बरं, तुम्ही सहमत आहे डोपिंग?
हो.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. भेटलेले आहेत. नमस्ते.
नमस्ते.
आज करंजीपुलकरांचा छोटा बाजीराव पण आलेला आहे. कसं आहे बाजीचं नियोजन आज?
बाजीचा त्यांचा गाडग्यांचा देव काली नाही का?
बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते. आज कोणा घेऊन आलाय? बाजी बरोबर आलाय. बाकी काय चाललंय?
व्यवस्थित.
मैदान पाहिले का?
छान आहे.
कसं काय पळायला रान?
मस्त रान.
बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, घोटावडे मुळशीचा रामा पण आलाय. कसं आहे नियोजन?
आज आमच्या इथलं बैल आहे.
बरं, तुमच्या इथलाच बैल आहे मोठा. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते. नाव काय आपलं? बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
गजाला.
मित्रांनो, गजा आलाय. गाव कुठलं आहे गजाचं?
जालना.
बऱ्याच लांब आलाय. अजून कोणती बैल आणली?
एकच आणला.
एकच आणलाय. कोणाबरोबर पाळणार आहे काय?
बरोबर.
बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे यांचा गुरुसुद्धा आलाय मैदानामध्ये आणि पलीकडे हरणे आहे. कसं काय नियोजन आहे दादा आज?
गुरु ह्याच्यासोबत आहे, गजासोबत.
गजासोबत म्हणजे जालन्याचा पायरा केलाय. आणि हरण्या?
हरण्याला मला वाटते नाशिकचं.
नाशिकचा पायरा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पाचानी मावळचा सुंदर ना?
सोन्या.
सोने आहे. मित्रांनो, पाचानी मावळचा सोने आहे. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर पळणार काय?
घरचीच गाडी.
घरची. दुसरा कुठला पहिले?
बलमा माझ्यावालाच आहे.
बरं बरं.
302.
बलमात. बरं बरं.
सिंहगड रोडचा.
सिंहगड रोडचा. फाटी बघितली का?
हा, पाटी आहे, पाटी एक नंबर पाटी.
बरं बरं, पळा.
एक नंबर आहे.
नियोजन एक नंबर केलं का? बरं, चला.
नंबर नियोजन केलं.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय मित्र आहे?
राजा.
राजा. गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपूर. लय लांब आला. किती किलोमीटर आहे उरुळी कांचन इथनं? 175. आणि अजून दुसरी कुठली बैल आणली? रामा 1414 आलाय. कसं आहे नियोजन राजा? घरचीच गाडी आहे का? बरं, चला शुभेच्छा. अक्ष आला मित्रांनो. गाव कुठलं? कोराळे. कोणाबरोबर नियोजन आहे आज?
आज देवावर नियोजन.
थोरलं का धाकटं? थोरलं. बरं बरं. देवा कुठला? बरं, हे उरळीचं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तर नाव काय राहायचं?
चैतन्य. कुठलं गाव? सासवड. आणि पलीकडच्याचं नाव काय? रॉकी. आणि हा चैतन्य का? बरोबर. कोण कसं काय पैरे कसे आहेत चैतन्य आणि रॉकीचे?
चैतन्याचा गुरु बरं आहे आज.
बरोबर. आणि रॉकीचा?
रॉकीचा कोण रे? बारामतीचा बैल आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिस्तूल आला. पिस्तूलचं गाव कुठलं दादा?
वरवंड.
वरवंड. आणि पलीकडचा?
पलीकडं पिस्टन आहे.
पिस्टन आहे. आणि हा काय आदत कुठला?
आदत वावधन. वरवंड.
वावधन. बरं बरं. नाव काय मित्रा? नाव काय ते? रायबान. गाव कुठलं रायबानचं? नसरापूर. आज कुणाबरोबर पाळणार आहे? नाही सांगतो. शेटणी केलंय का? बरं, चला शुभेच्छा. सांगवी बारामतीचा चॉकलेट पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? हाय. बरं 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 बरं. आणि ह्याचं नाव काय रे मित्रा? राघव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते दादा.
नमस्ते.
आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक देशमुख साहेब भेटलेले आहेत. नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
प्रधानाला अक्षदा मंगल कार्यालय.
बरं बरं बरं, चला. आणि इकडे भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश अप्पा बाडळे, सोनाई गार्डन. नमस्ते. काय आज कोणाला घेऊन आलाय?
चंदर.
चंदर. आणि कोण आहे त्या जोडी?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. त्या जोडीला कोण पाळणार? सायको. बरं, चला शुभेच्छा. आणि प्रतीक शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे? नाग्या. गाव कुठलं नाग्याचं? मेखळीचा नाग्या. कोणाबरोबर पाळणार आहे? बरं. प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले आहेत सनस साहेब. नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे? किती बैल आणलीत मैदानात?
आज आहेत चार बैल आहेत.
कोणकोणती आणलीत?
शंभू आहे.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव?
हा शंभू.
शंभू. आणि ह्या?
हा पिले आहे.
पिले. आणि पलीकडचा?
परत तुफान.
तुफान. कसं काय नियोजन आहे शंभू पिल्याचं आणि तुफानचं?
आता काय घरचीच गाडी असते. सांगवीचं खोंड आहे आणि आपल्या घरचा एक खोंड आहे, तो दोन्ही दोन गाड्या.
बरं, सगळ्या घरच्याच गाड्या आहेत.
घरच्याच गाड्या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, पोपटरावची तब्येत कशी काय?
पोपटरावची तब्येत ठीक आहे आता.
ठीक आहे. बरं बरं. किती दिवसांनी दिसेल आम्हाला मैदान?
एक 15 दिवसात दिसेल मैदान.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भैरव पण आलाय. भैरवचं गाव दादा?
मांगडेवाडी.
मांगडेवाडी. बरं बरं. आणि अजून कोणती बैल आणली?
नाही, एकच आहे.
एकच आहे. भैरव आलेला मित्रांनो. कसं नियोजन आहे भैरवचं?
चॉकलेट आहे.
चॉकलेट कुठला?
डोरलेवाडीचा.
डोरलेवाडीचा. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, नसरापूरचा शिव पण आलाय. प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचं नाव काय आहे? सुलतान आहे. सुंदर आहे. मित्रांनो, आज कसं काय नियोजन आहे सुलतान आणि सुंदरचं?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळवायची का? बरं, फाटी पाहिली का?
हो नाही, आता जायची पाठी.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, चित्र्या पण आलाय. चित्र्याचं गाव कुठलं? शनी शिंगणापूर. बरं, आणि पलीकडचा? बरं बरं, बरेच लांब आला तुम्ही. चला शुभेच्छा. सगळी शनी शिंगणापूरचीच. एवढ्या लांब आले सगळी तुम्ही?
सरतापडीचा आहे.
सरतापडीचा पलीकडचं एक आहे का? बरं बरं. किती गाड्या आल्यात? चार गाड्या आल्यात. बैलांची नावं माहिती आहेत का तुला?
हो.
हा, सांग मग. ह्याचं नाव काय?
याचं नाव पाखऱ्या.
पाखऱ्या. ये मला सांग पुढे पलीकडं.
पलीकडचं नंद.
नंद्या का? ह्यो कॉकटेल सारखा.
यो कॉकटेल ते.
ह्यो ह्यो कॉकटेल सारखा दिसतोय बघा. कॉकटेल सेम तसाच कॉकटेलच आहे. आणि ह्यो पलीकडचा?
पाखऱ्या ना नंद्या.
नंद्या. हा, आणि हा सरतापडीचा का?
हा.
पिस्टन आहे. आणि हा कॉकटेल आहे. कॉकटेल सारखं दिसतंय. हं? बरं, आणि हा पलीकडचा?
हा नाही सांगता येत.
बरं बरं. ह्याचं नाव काय? त्यांचं आहे. बरं, आणि ह्याचं नाव काय? शंभू. गाव कुठलं?
चोपन फाटा.
चोपन फाटा. बरं बरं. कसं काय नियोजन आहे?
आज
यवतचा शंभू आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.